News Maharashtra K nine, आवाज जनतेचा.
पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाअंतर्गत देहूरोड पोलीस स्टेशनचा अभिनव उपक्रम एकतीस तारीख थर्टी फर्स्ट कसा साजरा करावा हे देहूरोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पी I Vijaykumar Waghmare यांनी तरुणांच्या पुढे हा उपक्रम राबवला. No whisky, no beer, happy new year. या ठिकाणी तरुणांना ते दारूचे नव्हे तर दुधाची थर्टी फर्स्टच्या अनुषंगाने मसाला दूध वाटप केले. कारण तरुण पिढीने दारू पिऊ नये, दारूच्या व्यसनी जाऊ नये. थर्टी फर्स्टला थर्टी फर्स्ट साजरा करत असताना अनेक अनुचित प्रकार घडले जातात, अपघात घडतात. तसेच तरुण वर्ग हा गुन्हेगारी प्रवृत्तीकडे ओढला जातो आहे. या सर्व गोष्टींचे भान ठेवून देहूरोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पी I Vijay Waghmare साहेब व त्यांच्या सर्व सहकारी, त्यामध्ये पी I Lakhankumar Lakhankumar Wawale तसेच अंगद वाघमारे पी एस I तसेच एल सी आयचे बावळे, देहूरोड पोलीस स्टेशनचे सर्व पोलीस कर्मचारी यांच्या वतीने काल सायंकाळी नागरिकांना दूध वाटप करून एक वेगळाच अभिनव उपक्रम देहूरोड पोलीस स्टेशनने केला आहे. तरी देहूरोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पी I Waghmare साहेब व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचे कौतुक केलं जात आहे. नागरिकांकडून त्यांना शुभेच्छाही देण्यात आल्या. तसेच संविधान सन्मान रॅली व पत्रकारांच्या वतीने वरिष्ठ पी I Waghmare साहेब यांचा सत्कार करण्यात आला. कारण चांगले उपक्रम देहूरोड पोलीस स्टेशनकडून राबवले जात आहेत. तसेच त्यांच्याकडून पंचवीस डिसेंबरला कडक बंदोबस्त ऐतिहासिक धम्मभूमी या ठिकाणी दिला होता. काही उत्सव चांगल्या प्रकारे शांततेत पार पडला. अशा विविध कामासाठी देहूरोड पोलीस स्टेशन सज्ज झाले आहे. तरी तरुणांमध्ये गुन्हेगारीचे प्रमाण कमी व्हावे या दृष्टीने देहूरोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पी I Waghmare साहेब हे आल्यापासून सतत प्रयत्न प्रयत्नशील आहेत. वाघमारे साहेब आल्यापासून देहूरोड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हेगारीचे प्रमाण कमालीचे कमी झाले आहे. तसेच नागरिकांमध्ये व सर्वसामान्य नागरिकांमध्ये वाघमारे साहेबांच्या माध्यमातून पोलीस व ना नागरिक नागरिक एकमेकाला सहकार्य करणे तसेच नागरिकांचा काही त्रास आहे हे जाणून घेण्यासाठी देहूरोड पोलीस स्टेशनचे पी I Waghmare साहेब हे सतत तत्पर असतात. कुणाची कोणतीही तक्रार असू दे, ते सर्व सर्व तक्रार समजून घेऊन योग्य ते निर्णय देतात. त्यामुळे नागरिकांमध्ये पोलिसांच्या विषयी भीतीचे वातावरण दूर झाले आहे. परंतु गुन्हेगारांना मात्र चांगलाच आळा बसलाय. सर्वसामान्य तरुणांसाठी, विद्यार्थ्यांसाठी देहूरोड पोलीस स्टेशनच्या वतीने थर्टी फर्स्टच्या अनुषंगाने गरम मसाला दूध वाटप करून तरुणांना व्यसनापासून दूर राहावे असा उपक्रम पिंपरी चिंचवड पोलीस पोलीस आयुक्तालयातील अंतर्गत देहूरोड पोलीस स्टेशन यांनी राबवला आहे. तरी देहू देहूरोडकरांच्या वतीने देहूरोड पोलिसांचे अभिनंदन करण्यात आले आहे. प्रत्येक नागरिकांच्या मनामध्ये पोलिसांच्या विषयी आदर निर्माण झाला असून तसेच वरिष्ठांकडूनही देहूरोड पोलीस स्टेशनचे कौतुक केलं जात आहे. News Maharashtra K नाईनच्या वतीने देहूरोड पोलीस ठाण्याचे सर्व कर्मचारी व वरिष्ठ पी I Waghmare साहेब यांच्या कार्यास शुभेच्छा. News Maharashtra K nine प्रतिनिधी स्वप्नील कांबळे.
सरतं वर्ष दोन हजार चोवीस आणि आगामी वर्षाचे नवीन वर्ष दोन हजार पंचवीस मध्यान्हानंतर मध्यरात्रीनंतर सुरू होणार आहे. या या अनुषंगाने आम्ही पोलिसांच्या मार्फतीने, देहूरोड पोलिसांच्या मार्फतीने मुख्यत्वे करून व्यसनमुक्ती किंवा समाजातील तरुण व व्यक्ती व इतर व्यक्ती जे आहे समाजातील जे व्यसनापासून कसे दूर राहतील, व्यसनमुक्त कसे राहतील, दारू बियर यापासून कसे राहतील, याकरिता हा जो उपक्रम आहे the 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 दारू नव्हे तर द दूध, हा जो उपक्रम आम्ही या ठिकाणी राबवला, जेणेकरून या या मार्फतीने आम्ही समाजामध्ये संदेश देऊ इच्छितो की व्यसनापासून सर्व समाजाने दूर होणं गरजेचं आहे. कारण की व्यसन, दारूच्या या व्यसनापासून विविध प्रकारचे जे समाजाची जे हानी होते, तुमचा स्वतःचा वैयक्तिक व्यक्तिमत्व विकास असू द्या, बौद्धिक विकास असू द्या, या सर्व प्रकारचे विकास खुंटतात. त्यासोबत समाजा विकास, कौटुंबिक हानी, शारीरिक हानी, एकंदरीत जर सर्व बघितलं असेल तर दारूपासून सर्व प्रकारचे दुष्परिणाम होतात. समाज असो, कुटुंब असो किंवा स्वतःचं वैयक्तिक शरीर असो, तर हे यापासून आपण मुक्त राहिलं पाहिजे, व्यसनापासून दूर राहिलं पाहिजे. या संबंधीचा आम्ही देहूरोड पोलीस स्टेशनच्या मार्फतीने यापूर्वी पण या विविध प्रकारचे उपक्रम आम्ही यापूर्वी घेतलेले आहेत. परंतु या नऊ नऊ वर्षाचं जे औचित्य साधून औचित्य साधून या ठिकाणी आम्ही या देहूरोड पोलीस स्टेशनच्या समाजातला खास करून युथ जो समाज आहे, युथ वर्ग आहे, यांना व्यसनापासून दूर राहणे, कोणत्याही प्रकारचं व्यसन न करणे याकरिता हा संदेश समाजामध्ये पोहोचण्यासाठी द दारू नव्हे तर द दूध हा जो उपक्रम या ठिकाणी आम्ही राबवला आहे. त्यासंबंधी आता या सगळ्या देहूरोड पोलीसच्या विभागातून विविध विभागातून जे उपस्थित असलेले सर्व मान्यवर आहे, उपस्थित असलेले या ठिकाणी सर्व विविध पक्षाचे पदाधिकारी व या ठिकाणी असलेले सुजाण नागरिक व या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व पत्रकार बंधूंचे या ठिकाणी मी स्वागत करतो. या ठिकाणी त्यांचे धन्यवाद लागतो, कारण की या ठिकाणचे जे असे जो उपक्रम आहे, अशा प्रकारचे समाज प्रबोधनाचे उपक्रम समाजाच्या मार्फतीने होणं अपेक्षित आहे, खूप गरजेचं आहे. यातूनच आपल्या नवीन पिढी नवीन जे संभाव्य धोके, व्यसनाचे जे संभाव्य धोके यापासून वाचवता येईल आणि यापेक्षा कोणत्या प्रकारचं मोल काय अमूल्य कार्य राहणार नाही. यासाठी मी नवीन वर्षाकरिता सर्व समाजाला या अशा प्रकारच्या उप द दारू नव्हे तर द दूध या या कार्यक्रमाच्या मार्फतीने या समाजातील युथ हा दारू व व्यसनापासून दूर कसा राहील याकरिता एक छोटासा उपक्रम या देहूरोड पोलीस स्टेशनच्या मार्फतीने करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.